हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आजच्या व्हिडिओची जी सुरुवात आहे ती केलेली आहे देवपूजेपासून. तर म्हटलं चला, सगळं काम सकाळचं जे आहे ते करून घेतलं आणि पटकन म्हटलं आपली देवपूजा करून घेऊया. तोपर्यंत मुली फ्रेश होतात, चहा पाणी होते आणि मग राहतो तोच पटकन स्वयंपाक आणि कपडे धुणं. तर त्यासाठी म्हटलं चला अगोदर पूजा करून घेऊया. तर पूजेसाठी सर्व निर्माल्य वगैरे जे आहे ते अगोदर मी काढून घेतलं आणि पटपट देव आपले डीप क्लीन तर झालेलेच होते. तर कुठे कुठे प्र बऱ्याच जागेवर अशी प्रथा आहे की नऊ दिवस देव हलवत नाहीत, देव पानावर बसतात. आमच्या इकडे नुसती देवी पानावर बसते, बाकीचे देव पानावर बसवत नाही येतं. आणि रेग्युलर जशी आपली पूजा वगैरे आहे तशी आपली पूजा वगैरे नऊ दिवससुद्धा चालूच असते. तर त्यासाठी मी देवपूजा वगैरे रेग्युलर करते. तर असो, इथे काय केलेले आहे, सर्व वस्त्र निर्माल्य वगैरे जे आहे ते काढून घेतलेलं आहे आणि पूजा करत आहे. आणि आज दुर्गा सप्तशतीचा पाठ ऐकत ऐकत पूजा केलेली आहे. तो इथे नाही लावणार मी, कारण का तर कॉपीराईट येतो, त्यासाठी दुसरा वॉईस याच्यामध्ये नाही चालत. तिचा प्रवास म्हणजे त्यागाची कहाणी. तर कधी ती प्रेम गमावून परिवार, तर कधी शिक्षण गमावून काम, तर कधी माहेर गमावून सासर. सगळं एकत्र तिला कधीच मिळत नाही. असं असतं स्त्रीचं आयुष्य. तर हा आहे आपला रेग्युलर कलश. तर मी तांब्या जो आहे तो घासून घेतलेला आहे. इतका जवळ घेतल्याच्या नंतर ह्याला दिसतंय की थोडेफार डाग जे आहेत ते राहिलेले आहेत, पण दुरून जो आहे म्हणजे ह्याच्यावर मी काय करत असते, ज्यावेळेस पितांबरीने घासते ना त्यावेळेस थोडंसं घासणीनं पण घासून घेते, पण घाईमुळे व डबल घासणीने नाही घासलेला मी, त्यामुळे थोडंसं दिसत आहे. असं स्वस्तिक काढून घेतलं, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एक रुपयाचं नाणं फूल वगैरे टाकून घ्यायचं आपल्याला, बाकीचं एक्स्ट्राचं काहीही टाकायचं नाही आहे. असतील खाऊची पानं तर खाऊची पानं लावायची, नसतील तर आंब्याची पानं लावायची. बस आपला मंगल कलश जो असतो तो एवढाच असतो. आणि आमच्या इथे घटाच्या जो घट बसतो ना त्याच्यामध्ये नारळ वगैरे ठेवत नाही येतं. जी दीपमाळ लावण्यासाठी घट हा आमचा फक्त पाण्यानं भरून ठेवलेला असतो आणि बस खाली धान्य पेरलेलं असतं आणि त्याच घटाच्या साहित्याच्या मातीमध्ये देवीसुद्धा बसवलेली असते. तर सुरुवातीला मस्त पूजा वगैरे झाली, धूप दीप आरती झाली की नंतर असं मस्त भारी वाटतं खरंच. पण पूजेला फुलं नव्हती आजच्यासुद्धा, पण तरीही पूजा मात्र फ्रेश छान वाटत आहे. तर जास्वंदाच्या झाडाला एक फूल आलेलं होतं, तेच मी काढून घेतलेलं आहे आणि वाहून घेतलेलं आहे. झाडं जी आहेत ना दोन चारच फांद्या आहेत, पण त्या काय झालेल्या आहेत भरपूर म्हणजे लांबलेल्या आहेत. त्याला बुडाला म्हणजे फांद्या नाही फुटलेल्या, पण तसेच मात्र लांब झालेले आहेत. तर असं मी काय केलेलं आहे, आपली पूजा वगैरे झाली की खूप दिवसाच्या नंतर सूर्याला अर्घ्य दिलेला आहे. हा जो दिवा आहे तो तुळशीपाशी लावण्यासाठी घेतलेला आहे. तरी ते सूर्याला अर्घ्य दिल्याच्या नंतर ज्या प्रदक्षिणा असतात त्या सूर्यनारायणाच्या प्रदक्षिणा ज्या असतात त्या सात असतात, त्या मी प्रदक्षिणा घालून घेतलेल्या आहेत. आणि उंबऱ्याची जी पूजा आहे थोडंसं पाणी शिंपून हळदी कुंकू देऊन केलेली आहे. रेग्युलर पूजा नाही होत मला आणि रेग्युलर आता नऊ दिवस ठरवलेला आहे कुंकुमार्चन, तर ते लगेच करून घेतलेलं आहे मी. हॅलो नमस्कार. तर चला पूजा वगैरे जी आहे ते आपली झालेली आहे, इथली सुद्धा झालेली आहे, इथली माळ घालायची बाकी आहे. इथं थोडेसे फुलं वगैरे नाही तर थोडीशी सुनी सुनी वाटते पूजा. आणि आज फुल आज फुलं वगैरे आणले नाही येतं. आणि मी आज सकाळपासून सप्तशती हा ऐकण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण माझ्याच्यानं वाचन वगैरे होणार नाही म्हणून. आणि आजचा कलर जो आहे तो निळा कलर आहे, तो मी घातलेला आहे. आणि आपली पूजा झालेली आहे. आज पूजा सर्वात अगोदर उरकून घेतलेली, कामं दुसरे भरपूर आहेत पण ते बाजूला ठेवून आज पूजाच करून घेतलेली आहे. तर असं पटकन स्वयंपाक करायचा आहे, बघ मग नंतर झाले तर बघते. तर इथं दोडका जो आहे तो घेतलेला आहे मी चिरण्यासाठी, तर दोडक्याची भाजी करणार आहे. तर आमच्या इकडे दो म्हणजे प्रत्येकजणच काढत असेल, मला नाही वाटत आमच्या इकडे तुमच्या इकडे वेगळं काही असेल म्हणून. तर दोडक्याच्या ह्या जी शिरा आहेत ना त्या मात्र काढल्या जातात. मी दरवेळेस असं खिसल्यागत काढते आणि ह्यावेळेस व्यवस्थित अशा चाकून काढलेल्या आहेत. तशा पण व्यवस्थित निघतात, अशा मी पहिल्यांदाच काढत आहे हातात घेऊन. तर असो, मला ही अशी म्हणजे हातात घेऊन काही कापायची सवय नाही आहे, पण आज मात्र असं काही ठरवलं नव्हतं की मी हातातच घेऊन कापणार आहे, पण ते कापलं आणि व्यवस्थित कापण्यात पण आलेलं आहे.
प्रत्येक भाजी ही वेगवेगळ्या पद्धतीनं करतो आपण आणि ती म्हणजे एक असते भरून आणि एक असते थोडीशी फोडीची आणि एक असते चटणी प्रकारची, तर एक असते रस्सा, तर एक असते सुकी भाजी. ह्या दोन चार प्रकारामध्ये आपण डिवाईड करू शकतो. त्याचबरोबर थोडासा काळा मसाला, कधी लाल मसाला, तर कधी लाल तिखट, तर कधी पिवळी, या पद्धतीनं आपण करतो. ही प्रत्येक भाजी ह्या स्वरूपात होते. तर असो, इथे काय झालेलं आहे, दोडका मी चिरून घेतलेला आहे. सगळा दोडका नाही चिरलेला, जेणे की मला भरून करायचा नाही आहे, फोडीचाच करायचा आहे, कारण दोडक्याला तेवढी पसंती नाही आहे आमच्या इथं. तर तुमच्या इथे कुठल्या पद्धतीचा आवडतो, तुम्ही कसा करता, थोडंसं सजेशन मलाही हवं असतं तुमच्याकडून, कारण वेगवेगळं मला पण करून बघायचं असतं आणि मी बघत पण असते, पण प्रत्येक गोष्ट माझी व्हिडिओमध्ये येत नाही आहे खरंच. एक जॉब आणि घर सांभाळताना ज्यावेळेस आपण दुसरं काहीतरी नवीन करतो ना, त्यावेळेस हां थोडंसं कुटुंब जर छोटं असेल तर ठीक आहे. आता आम्ही पाच सहा माणसाचं म्हणलं तर बऱ्यापैकी मोठंच कुटुंब म्हणायला काहीच हरकत नाही आहे. त्यासाठी हे नाही आहे, तेवढा वेळ पाहिजे तसा नाही भेटत मला, त्यामुळे थोडंसं माझं कॉम्प्रोमाइजपणा पण असतो आणि त्यातमध्ये तुम्हाला पण थोडंसं व्यवस्थित वाटतंय नाही वाटतंय ते पण मला काही कळायला भाग नसतं, कारण तिथं कोणी काही सांगत नाही आहे. असे क्वेश्चन मी बऱ्याच वेळेस विचारलेले आहेत, पण असं ज्याची त्याची मर्जी आणि आपलीसुद्धा आपल्या आपल्या मनावरचंच असतं, कारण प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट आपण कमिटमेंट नाही करू शकत. तर असो, तर काय झालेलं आहे, इथं जिरे मोहरी घातलेली आहे, कांदा भाजून घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला सर्व जे मसाले घालायचे आहेत ते घातलेले आहे. धने पावडर, जिरे पावडर, लाल काळ तिखट, लाल तिखट आणि त्याचबरोबर थोडंसं घातलेलं आहे हे चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद घातलेली आहे. त्याचबरोबर थोडासा गोडा मसालासुद्धा घातलेला आहे. आणि हा जो दोडका आहे तो आपण अगोदर तेलात फ्राय करून घेऊ शकतो किंवा नंतर ह्या मसाल्यामध्ये ह्याला वाफ लागेपर्यंत व्यवस्थित फ्राय होईपर्यंत आपण ठेवू शकतो. नंतर मग ह्याला करायची असेल आपल्याला रसाभाजी तर आपण करू शकतो, नसेल तर आपण ह्याला फ्राय पद्धतीने ठेवला तरीही चालतो. असो, भा भाजी माझी टाकून झालेली आहे, आता वाफेवरती ठेवलेली आहे आणि पेरू चिरून घेतलेला आहे, मी भगर करून घेतलेली आहे, दोन चार मिरच्या तळून घेतलेल्या आहेत, त्याचाच नैवेद्य मी आज दाखवणार आहे. मी नैवेद्यासाठी काही जामताम जास्तीचा करत नाही आहे, जे आपण खातो तेच देवाला ठेवतो, एखाद्या वेळेस ते पण ठेवण्यात येत नाही आहे आणि एखाद्या वेळेस साखर वगैरे ठेवते. तर जसं घडेल तसं मी करत असते. इथं आपली भाजी वगैरे जी आहे ती झालेली आहे.
आणि भाजी झाली की त्यावरती मस्त हे बघा एकदम चटपटीत फ्राय पद्धतीचीच भाजी झालेली आहे. एकदम रसादार पण नाही आणि एकदम सुकी पण नाही. आणि त्याचबरोबर एकीकडे काय केलेलं आहे, चपात्या करून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपलं जे सकाळचं रुटीन होतं ते आवरलेलं आहे. आणि नवरात्रीच्या तुमची कसं काय तयारी चालू आहे ते सुद्धा मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
गॅस कसं काय कमी चालू?
तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.